नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, खेळ प्रेमींनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही म्हणाल सुनंदन लेले आज कशावरती बोलणार आहे? क्रिकेटची तर मॅच नाही आहे. काही जणांनी तिथे मला झापडला, अहो कशाला क्रिकेटचा रेफरन्स देताय? अगदी बरोबर आहे, आत्ता क्रिकेटवर लक्ष देण्याची काहीच गरज नाही आहे. त्याचं कारण खेळाचा सर्वात मोठा महाकुंभ म्हणजे ऑलिम्पिक्स चालू आहे आणि ते सुद्धा नितांत सुंदर अशा पॅरिस नावाच्या शहरामध्ये. परंतु आज जे मी तुमच्याशी बोलणार आहे ते ऑलिम्पिक्सला धरून बोलणार आहे, परंतु मी आज स्वतः आरशासमोर उभा राहणार आहे. तुम्हाला सुद्धा आरशासमोर उभं राहायची विनंती करणार आहे. काय कसं ते तुम्हाला समजून सांगणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Deccan Gymkhana मैदानावरती मी रोज जातो. गमतीने मी असं म्हणतो, काही जणांना संध्याकाळी 2 टाकल्याशिवाय जमत नाही, आम्हाला सकाळी 2 टाकल्याशिवाय जमत नाही. म्हणजे सेट हो, मी टेनिसच्या सेटबद्दल बोलतोय. 4 दिवस मी माझ्या मित्रांसोबत टेनिस खेळतो, 3 दिवस मी एक्सरसाइज करायचा प्रयत्न करतो, कधी जिमला जातो. आत्ता पाऊस आहे त्यामुळे जिम जास्त करतोय. दुसरीकडे आत्ता ग्राउंड थोडंसं अवेलेबल नाही त्यामुळे चालणं बिळणं त्या मानाने करता येत नाही आहे. पण रोज त्याच उत्साहाने मी मैदानाकडे जातो. ती एक प्रकारची नशाच आहे असं म्हणा ना, पण मी म्हणतो चांगली नशा आहे. संध्याकाळच्या 2 टाकण्यापेक्षा सकाळचे 2 टाकलेले कधीही चांगले. डेक्कन जिमखाना मैदानावरती गेलेला असताना मला एक मित्र, आमचे सिनियर मित्र म्हणाले, ए बाबा त्या लक्ष्य सेनला सांग आता निदान ब्रॉन्झ तरी मिळव. मला खूप राग आला. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. लक्ष्य सेन आत्ताच्या ऑलिम्पिक्समध्ये अप्रतिम बॅडमिंटन खेळतोय. त्याचा स्टॅमिना, त्याचं स्किल, व्हेरिएशन, त्याचबरोबर जिगर, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत. क्वार्टर फायनलमध्ये त्यांनी ज्या मोठ्या अपोनंटला ज्या पद्धतीने पहिली गेम हरवूनसुद्धा पुढच्या 2 गेम घेऊन तो सेमीफायनलमध्ये पोचला. मग नकारात्मक विचार काय तो मनामध्ये? आपण एवढंच का म्हणू शकत नाही, well played Lakshya, go all the way, असं आपण का नाही म्हणू शकत? हा एकच प्रांत असा आहे, असं का आहे मला कळत नाही की इथे आपलं ते कार्ट आणि दुसऱ्यातच तो बाळ्या असा प्रकार घडताना दिसतो. आपल्याला विश्वास दुसऱ्या टीम विरुद्ध जास्त वाटतो. अहो, ज्या दिवशी भारतीय हॉकी टीमनी ऑस्ट्रेलियन टीमला दणाणून हरवलं, 3-2नी पराभूत केलं, 2-0 आपली आघाडी होती, चौथा गोल झालेला होता, तो काही टेक्निकल रिझनमुळे दिलेला नाही आहे. 52 वर्षानंतर आपण ऑलिम्पिक्समध्ये ऑस्ट्रेलियासारख्या तगड्या टीमला हरवलं. आपल्या ग्रुपमध्ये अप्रतिम खेळ सातत्याने आपल्या हॉकी टीमने करून दाखवला. मग कौतुक करताना जीभ का चाचरते? लक्ष्य सेनचं तोंड भरून कौतुक करताना जीभ का चाचरते?
इवन मनू भाकरच्या बाबतीत सुद्धा काही जण बोलताना म्हणतात ब्रॉन्झ मिळवलं, कदाचित तिला गोल्ड मिळालं असतं ना तर जास्त बरं वाटलं असतं. अहो, काही नकारात्मकता, आणि याच्याविषयीच मला तुम्हाला बोलायचं आहे. त्याचं कारण आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे, आपल्या भारतामध्ये खेळ संस्कृती नाही आहे. कबूल करायला पाहिजे की खेळ संस्कृती नाही आहे. खेळाचं प्रेम हे खेळ बघण्यापुरतं आहे, खेळ खेळण्यापुरतं नाही आहे. मी पुण्यामध्ये राहतो, कसबा पेठेत राहणारी पोरं म्हणतात ओ we lost yesterday. म्हणजे कोण? आर्सेनलची टीम. स्वतः फुटबॉल खेळतात का? अजिबात नाही, पण स्टाईल मात्र खूप मारतात. भारतामध्ये खेळणाऱ्यांचं प्रमाण कमी आहे, बघणाऱ्यांचं आणि त्याच्याविषयी चर्चा करणाऱ्यांचं प्रमाण मात्र कोट्यावधींमध्ये, खेळणाऱ्यांचं प्रमाणमध्ये लक्षावधीमध्ये आत्ता कुठं आलंय? हा बदल थोडा थोडा गेल्या काही वर्षांमध्ये आलेला आहे. अभिनव बिंद्राचं पुस्तक सगळ्यांनी वाचा. या पुस्तकामध्ये त्यांनी स्पष्टपणे लिहून ठेवलेलं आहे की अभिनव बिंद्रा ज्या वेळेला ऑलिम्पिक गोल्ड मेडल जिंकला त्यावेळेला आपले जे ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष होते भारताचे, त्यांना अभिनव बिंद्राचं नाव सुद्धा दोनदा नीट म्हणता आलं नाही. कधी अभिजय बिंद्रा म्हणाले, कधी अमित बिंद्रा म्हणाले. ही परिस्थिती होती. मला मोदी सरकारचं खूप प्रेम आहे असं अजिबात नाही, परंतु खेळाच्या क्षेत्रामध्ये मात्र या सरकारनं चांगली पावलं उचललेली आहेत. स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया, प्रत्येक खेळाच्या संलग्न संस्था आणि सरकार हे तीन पायांची शर्यत आता चांगल्या पद्धतीने खेळताना आपल्याला दिसत आहेत. आकडेवारीच्या बाबतीत मी कच्चा आहे, तुम्हाला हे स्पष्टपणे माहिती आहे, कारण मी इवन क्रिकेटचं वर्णन करत असताना सुद्धा जास्त आकडेवारी देऊ शकत नाही. परंतु गेल्या काही वर्षांमध्ये ही आकडेवारी बदललेली आहे. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. अगोदरच्या तुलनेमध्ये आता युनियन बजेटमध्ये खेळासाठी जास्त सोय करून ठेवलेली आहे. याच्यामध्ये काही गोष्टी तुम्हाला स्पष्टपणे सांगाव्याशा वाटतात, ते म्हणजे खेलो इंडिया नावाची जी मुवमेंट झालेली आहे, ज्याच्यामध्ये भारतातल्या तमाम म्हणजे राज्य तर आहेत, युनियन टेरिटरीज पण आहेत, जिल्हा पातळीवरती या खेळाचा प्रसार झालेला आहे. आणि ह्याच्याकरता युनियन बजेट जे 3400 कोटीच्या पुढं आहे त्याच्यापैकी 900 कोटी रुपये बजेट हे खेलो इंडियासाठी राखून ठेवलं आहे, कारण ती ग्रासरूटची डेव्हलपमेंट आहे. सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की प्रत्येक तरुण मुलांनी, तरुण मुलींनी, शाळकरी मुला मुलींनी खेळलं पाहिजे. एक तास खेळून त्यांच्या अंगाला घाम फुटला पाहिजे. या गोष्टी अजूनही गावात आहे, शहरामध्ये तेवढा नाही आहे. त्याचं कारण एक तर मोकळी मैदानं कमी होत आहेत, क्लब्स महाग झालेले आहेत आणि शाळेच्या मैदानांवरती घाला आलेला आहे, तिथं आता इमारती उभे राहत आहेत. ह्या गोष्टी मी पुण्यात राहून अगदी सुस्पष्टपणे बघतोय आणि त्यामुळे खेळाच्या मैदानावरती खेळणारी मुलं कमी दिसत आहेत. ही गोष्ट लक्षणीय आहे आणि ही चांगली नाही आहे. आता चांगल्या गोष्टींविषयी सुद्धा बोलूयात, कारण मनू भाकरनी कमाल करून दाखवली.
2 लागोपाठच्या इव्हेंटमध्ये तिने मेडल जिंकून दाखवलं, ब्रॉन्झ मेडल तिने मिळवून दाखवलं. आणि आज मी तिचं इव्हन तिसरं मेडल बघण्याच्या अगदी डोळे लावून बसलेलो होतो टीव्हीकडे. काय गोष्ट असते बघा, इतक्या छोट्या फरकानं या खेळाडूंना यश अपयशाच्या झोपाळ्यावरती बसायला लागतं. एक शॉट फक्त मनू भाकरचा चुकला आणि त्यामुळे तिचं परत एक तिसरं ब्रॉन्झ मेडल हे तिचं हुकलेलं आहे. 100 मीटरची शर्यत मी बघत होतो, त्या शर्यतीमध्ये सेम गुणांक असलेल्या चौथ्या खेळाडूला 1 शतांश सेकंदांनी फरक पडला, म्हणून हीटमधनंच बाहेर पडायला लागलं. आणि दुसरीकडे 4x400 mix रेसमध्ये, ज्याच्यामध्ये 2 पुरुष असतात 2 बायका असतात, त्याच्या हीटमध्ये म्हणजे सुरुवातीच्या क्वालिफाईंग राऊंडमध्येच अमेरिकन संघाने वर्ल्ड रेकॉर्ड करून दाखवलं. ही मजा ऑलिम्पिक बघताना बघायला मिळते. कधी डोळ्यातनं दुःखाश्रू येतात, कधी डोळ्यातनं आनंदाश्रू येतात. कारण उसेन बोल्टनी एक गोष्ट म्हणून ठेवलेली आहे की 4 वर्ष मेहनत करून मी सेकंदाचा 1 शतांश भाग कापण्यासाठी जीवापाड मेहनत करतो, मला कधी यश मिळतं कधी अपयश मिळतं. आणि तुम्हाला एखादी गोष्ट मनासारखी झाली नाही तर माझ्याच्यानं आता होत नाही म्हणून तुम्ही प्रयत्न करायचं थांबता, हे कसं होऊ शकतं? मी म्हणतो ऑलिम्पिकची आत्ता मजा लुटत असताना आपण स्वतःकडे बघणार आहोत की नाही, आपण आरशामध्ये उभं राहून स्वतःला प्रश्न विचारणार आहोत की नाही. तुम्ही जर का शाळकरी असाल तर रोज तुम्ही खेळता की नाही, तुम्ही तरुण असलात तर तुम्ही फिटनेस ठेवण्याकरता व्यायाम करता का, किंवा कुठलाही खेळ खेळा, माझं म्हणणं कुठला खेळ खेळता याला महत्त्व नाही, कुठला तरी खेळ खेळून तुमच्या अंगाला घाम येतो की नाही. तुम्ही 40तले असलात तर क्रुशल वय, अत्यंत क्रुशल वय, या वयामध्ये ट्रेंड सेट होतो जो नंतर खूप जास्त बदल करता येत नाही. त्यामुळे फिटनेसकडे तुम्ही लक्ष देता की नाही, मेहनत तुम्ही करता की नाही. अंग मेहनत म्हणतोय, डोक्याची मेहनत IT professional खूप करतात, परंतु कृत्रिम हवेमध्ये ते राहतात, बंद वातावरणात राहतात, दिवसभर बसलेले असतात, सारखे कॉफी पितात, अबरट चबरट खातात आणि नंतर त्यांना अडचणी येतात, फिटनेसच्या यंग एजमध्ये अडचणी येतात. या गोष्टींमध्ये आपण मनापासून लक्ष घालणार आहे की नाही. मला एक प्रसंग आठवतो, जुनी गोष्ट आहे, ज्या वेळेला मी इंग्लंडला टेस्ट सिरीज कव्हर करायला गेलेलो होतो. माझे ज्येष्ठ स्नेही मामाच म्हणायला पाहिजे, माजी महान महाराष्ट्राचे खेळाडू मधु गुप्ते यांच्या घरी एक मस्त मैफिल जमवलेली होती. ते मोठ्या प्रेमाने मला जेवायला बोलवतात आणि त्यांच्या मित्रमैत्रिणींना पण बोलवतात. त्यावेळेला लंडनला म्हणजे लॉर्ड्सची मॅच होणं बाकी होतं. पहिल्या मॅचमध्ये भारतीय संघाला अपयश आलेलं होतं आणि त्याच्यानंतर आम्ही गप्पा मारत होतो आणि गप्पा मारत मारत असताना एक सिनियर डॉक्टर होते, त्यांनी मुद्दा मांडायला सुरुवात करताना इतकी नकारात्मकता आणली.
काय भारतीय खेळाडू लायकी आहे का त्यांची, कसे दिसतात बघा, ब्रॉड कसा दिसतो, अँडरसन कसा दिसतो, हे तगडे आहेत, तुमचे कसे लेंबळत दिसतात बघा. तो भुवनेश्वर कुमार फास्ट बॉलर वाटतो, तो स्पिनर सुद्धा वाटत नाही. आपल्या खेळाडूंचा फिटनेस नाही, आपल्या खेळाडूंना खेळता येत नाही. हे नुसती नकारात्मकता, हे नुसती टीका टिप्पणी. मी खूप वेळा, अहो काका असं नाही आहे, ते सुद्धा मेहनत करतात, फिटनेसच्या बाबतीत आता गोष्टी बदलल्या आहेत, भारतीय खेळाडूसुद्धा आता फिटनेसच्या बाबतीत कमी नाही वगैरे, ऐकायलाच तयार नाहीत, ऐकायलाच. शेवटी ते म्हणले जास्त बडबड करू नका हो लेले, तुम्ही त्यांचीच बाजू घेणार, त्यांची स्वतः भारतीय वंशाचे म्हणताना काय म्हणणार, तुम्ही त्यांचीच बाजू घेणार, बघा लॉर्ड्सच्या टेस्टला काय होतं. शेवटी माझा राग अनावर झाला. मी त्या काकांना एक प्रश्न विचारला, ज्यांची उंची थोडीशी कमी होती, 5-5.5 फूटच ते उंच होते, विद्वान होते, मोठे डॉक्टर होते. मी त्यांना विचारलं, काका तुमच्या मुलांची उंची 6.5 फूट आहे का आणि त्यांचे डोळे निळे आहेत का? प्रचंड राग आला त्यांना, प्रचंड राग आला. ओ काहीतरी काय बडबडताय, माझ्या मुलांची उंची 6.5 फूट कशी असेल जे माझी नाही आहे तर, आणि तुमचे तरी आहेत का निळे डोळे, माझ्या मुलांचे कसे असतील निळे डोळे? म्हटलं काका, you have answered my question. त्यांना तो बाण जिव्हारी लागला. इतर लोक होते त्यांना कळलं की लेलेंनी कुचके पुणेरी कुचके पद्धतीने मुद्दा कसा मांडला. आणि मग चर्चेमध्ये असं झालं की अहो जात कुळीनी जर का आपली उंची कमी आहे, आपली ताकद ओरिजिनली कमी आहे, आपल्या इथनं 75 वर्षाचे आजी आजोबा अर्धी चड्डी आणि बनियन घालून पळताना दिसत नाही, जे मी ऑस्ट्रेलियामध्ये बघितलेले आहेत, जे मी न्यूझीलंडमध्ये बघितलेले आहेत. इंग्लंडमध्ये तेवढे नाही दिसत, ऑस्ट्रेलिया न्यूझीलंडमध्ये ते दिसतात, कारण तिकडं खेळाची संस्कृती रुजलेली आहे. भारतामध्ये खेळाची संस्कृती रुजलेली नाही. माझे आई वडील अर्धी चड्डी बनियन घालून किंवा ट्रॅकसूट घालून ग्राउंडवरती खेळायला आणि पळायला जायचे नाहीत. तुमचे जातात का मला सांगा. सचिन तेंडुलकरचे वडील बागेत फिरायला गेले नाहीत, तो फर्स्ट जनरेशन ॲथलीट आहे. आज त्यांनी त्याचे जीन्स, त्याचे फिटनेस हा त्याच्या मुलाकडे पास ऑन केला, तर त्याचा मुलगा 6 फूट 2 इंच आहे आणि जबरदस्त फिट आहे. अर्जुन जबरदस्त फिट म्हणजे ॲथलीट मी म्हणेन, खेळाडू आहे हे मी नाकारत नाही. ह्या जीन्स ज्या आहेत त्या परदेशी वातावरणामध्ये एका जनरेशनकडनं दुसऱ्या जनरेशनकडे पास ऑन काय होतात आणि ती लोकंही तेवढीच मेहनत करतात, म्हणून त्यांच्यामध्ये तगडेपणा आहे. भारतीय खेळाडूंमध्ये तो तगडेपणा यायला काही जनरेशन वाट बघायला लागणार आहे, कारण आपल्याकडे बहुतांशी खेळाडू हे फर्स्ट जनरेशन खेळाडू आहेत, हे विसरून चालणार नाही. काही खेळाडू असे आहेत की ज्यांच्याकडे खेळाची परंपरा ही एका जनरेशनकडनं दुसऱ्या जनरेशनकडे, एका पिढीकडनं दुसऱ्या पिढीकडे सोपवली गेलेली आहे, बॅटन पास करावा तसा, ते खेळाडू वेगळे दिसतात. म्हणून इथं सांगावं असं वाटतं की आत्ता ऑलिम्पिक चालू असताना आपल्या खेळाडूंच्या खेळावरती टीका करण्याच्या अगोदर प्रत्येकाने एकदा आरशात बघितलं पाहिजे.
आपण नुसतेच खेळ बघण्याच्या पुरते प्रेमी आहोत कारण आपण खेळ खेळण्यापुरते प्रेमी आहोत, ही गोष्ट मला इथे नमूद करावीशी वाटते. आत्ताच्या घडीला मनु भाकर म्हणा किंवा लक्ष्य सेन आहे, याच्या मागं आपण उभं राहिलेलं पाहिजे. नीरज चोप्राच्याकडनं आपण आता फक्त गोल्डची अपेक्षा, बस नीरज चोप्रा म्हणजे आम्हाला गोल्ड मेडल पाहिजे, त्याच्या खाली आम्ही काही मान्यच करणार नाही. परंतु या सगळ्या गोष्टी अतिप्रचंड दडपणाखाली एक्झिक्यूट करणं, याला काय जिगर लागते, याला काय छाती लागते, ही गोष्ट जे लोकांनी काही ना काही काही प्रमाणामध्ये खेळ खेळलेला आहे त्यांनाच कळू शकते. भले तुम्ही गल्लीतली मॅच खेळत असा तरी ते दडपण काय असतं याचा अंदाज तुम्हाला येऊ शकतो. सामान्य माणूस म्हणून आपण या खेळाडूंच्या दडपणाचा अंदाज घेऊ शकत नाही. त्याचं कारण जागतिक इव्हेंटमध्ये तुम्ही जेव्हा 1, 2, 3 क्रमांकावरती यायचा प्रयत्न करता तेव्हा काय स्पर्धेला तोंड द्यायला लागतं, काय तयारी त्याच्यासाठी करायला लागते, हे सगळ्या गोष्टींचा विचार केलेला बरा. भारतीय खेळ प्राधिकरण, स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया, भारत सरकारच्या साथीनं आत्ता संलग्न संस्थानाबरोबर अप्रतिम काम करतायत हे मी हक्काने सांगू शकतो. याच्याविषयी मी कदाचित एक ऑलिम्पिक संपत असताना वेगळा ब्लॉगसुद्धा करेन, कारण त्याचं डिटेल डॉक्युमेंट अभ्यासपूर्ण हे माझ्याकडे आलेलं आहे, त्याचा अभ्यास मी करतोय. हे कळतंय की आत्ताच्या घडीला एक जमाना असा होता की जेव्हा आपले शूटर मनु भाकरसारखे किंवा अभिनव बिंद्रासारखे त्या काळात जेव्हा ॲम्युनिशनसाठी म्हणजे त्यांना काडतुसं लागतात हे मागायला जेव्हा रायफल असोसिएशनकडे जायचे, शूटिंग असोसिएशनकडे जायचे, तेव्हा तिथले अधिकारी त्यांना म्हणायचे अगोदर काहीतरी करून दाखवा मग मागायला या, लाज नाही का वाटत तुम्हाला? त्या अधिकाऱ्यांना ही अक्कलसुद्धा नव्हती की अगोदर तुम्ही सपोर्ट केल्याशिवाय, साधन सामुग्री दिल्याशिवाय, कॅम्प्स भरवल्याशिवाय, उत्तम प्रशिक्षण दिल्याशिवाय हे खेळाडू त्या लेवलला जाऊन कामगिरी कशी करणार? परंतु आता गोष्टी बदललेल्या आहेत. भारत सरकार 3400 कोटी रुपये हे खेळ आणि यूथ वरती खर्च करायला आनंदाने तयार आहे. मनु भाकरच्या बाबतीत किंवा शूटिंगच्या बाबतीत सांगायचं झालं तर ह्याच्याकरता भारतीय सरकारने एकूण मिळून त्यांच्या संलग्न संस्थांसोबत, स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियासोबत 60 कोटी रुपये खर्च केलेले आहेत. याच्यामध्ये 90पेक्षा जास्त वेळा आपल्या खेळाडूंना परदेशी स्पर्धांमध्ये खेळायला पाठवलेलं आहे. 45 कॅम्प्स त्यांनी भरवून त्यांना अटेंड करायला लावून उत्तम प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न केला आहे. तेव्हा कुठं आपल्याला मनु भाकरची प्रगती दिसते. अजूनही या सगळ्या प्रक्रियेला वेळ लागणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. लक्ष्य सेनला खेळताना बघत असताना जेव्हा एका बाजूला विमल कुमार आहे, दुसऱ्या बाजूला प्रकाश पदुकोण आहेत. मन भरून येतं की कसे आता जुने आणि नवीन खेळाडू मिळून नवीन पिढी घडवायचा प्रयत्न करताय, ज्याला स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया, भारत सरकार, बॅडमिंटन असोसिएशन याची योग्य साथ मिळते. मला तुम्हाला एवढीच विनंती करायची आहे, आरशासमोर उभं राहून आपण खेळ बघणारे प्रेमी आहोत का खेळ खेळणारे प्रेमी आहोत हे तपासण्याची गरज आहे. तरच भारतामध्ये खेळ संस्कृती रुजेल, जी आत्ता नाही आहे. सरकार प्रयत्न करत आहे, खेळाडू प्रयत्न करतायत, त्यांना साथ आपण आपला फिटनेस ठेवून कुठला ना कुठला तरी खेळ खेळून, लहान मुलांना फक्त अभ्यास नाही तर मनसोक्त खेळायची परवानगी देऊन ही खेळ संस्कृती रुजवायची गरज आहे. एवढाच माझा मुद्दा आहे. तुमची मतं काय आहेत मला जरूर कळवा, मुद्देसूद पद्धतीने कळवा. त्याच्यासाठी माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम चॅनल आणि यूट्यूब अकाउंट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.